नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी असेल किंवा नूतनीकरण असेल, म्हणजे नवीन रजिस्ट्रेशन करायचे असेल किंवा जे काही अगोदर रजिस्ट्रेशन केलेले असेल त्याचे रिन्युअल करायचे असेल तर ते आता मोफत होणार आहे. यासाठी 1 रुपयासुद्धा लागणार नाही. याबाबतचा GR सुद्धा आलेला आहे. तर काय GRमध्ये माहिती देण्यात आलेली आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी ही आता निशुल्क करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागाअंतर्गत हा 13 ऑगस्ट 2025 घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये पहा काय सांगण्यात आलेले आहे की राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांकरिता 29 विविध कल्याणकारी योजना या राबविल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हे केले जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी आता शुल्क 25 रुपये ही इतका निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक 1 येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत आता बदल करून सदर शुल्काची रक्कम ही 1 रुपया करण्यात आली होती. तर आता सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आलेला होता. तर आता नवीन नोंदणी व नूतनीकरण शुल्क हा माफ करण्यात आलेला आहे. 6 मार्च 2025 रोजीच्या बैठकीनुसार हा शुल्क हा लागणार नाही. तर यामध्ये शासन निर्णयामध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे, मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची जी काही नोंदणी नूतनीकरणाची फी आहे ती नोंदणी शुल्क आता निशुल्क करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता बांधकाम कामगारांना नोंदणी करताना किंवा नूतनीकरण करताना कुठल्याही प्रकारचा शुल्क यामध्ये भरावा लागणार नाही. यामध्ये आता हा शुल्क मोफत असा असणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे हे लागणार नाही, मोफत असणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.